नमस्कार. घटना आहे माधवची. माधव रघुनाथराव अवकाळे, वय वर्ष अवघे चोवीस. गव्हाच्या पोत्यावर बसून स्वप्न पाहणारा, आयुष्यात काहीतरी मोठं करायचं स्वप्न बाळगणारा एक साधा तरुण. रंगाने सावळा, चेहऱ्यावर गोड हास्य, डोळ्यात प्रामाणिकपणा आणि भविष्याची आशा. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण मनाने श्रीमंत होता. माधवचा स्वभाव शांत, मनमिळाऊ होता. गावातल्या कोणत्याही आजोबांशी सहज बोलणारा, लहान मुलांशी खेळणारा आणि स्वतःच्या आईवडिलांना देव मानणारा. त्याचं शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद शाळेत झाल्यानंतर त्याने बारावी पूर्ण करून पुण्यात एका कॉलेजमध्ये डिप्लोमा केला. शिक्षणात तो फारसा हुशार नव्हता, पण मेहनती होता. त्याला ठाऊक होतं की परिस्थितीवर मात करणं खरं शिक्षण आहे. त्याला पुण्यात एका ठिकाणी चांगल्या पगाराचा जॉबही मिळाला. येथून खरा खेळ सुरू झाला. माधवचे कुटुंब म्हणजे वडील रघुनाथराव अवकाळे, आई जिचं नाव गावात फारसं कोणालाही माहीत नव्हतं, ती कायम पतीच्या छायेत राहिली. लहान भाऊ व्यंकटेश आणि एक बहीण जी लग्न होऊन सासरी गेली होती. रघुनाथराव अवकाळे हे शिस्तप्रिय परंतु रागीट आणि अहंकारी स्वभावाचे होते. त्यांच्या मनात जातीचा अभिमान खोलवर रुतलेला होता. त्यांच्यासाठी प्रतिष्ठा म्हणजे सर्वस्व. गावात कुणी काही म्हणावं हे त्यांना सहन होत नसे. माधव त्यांचा मोठा मुलगा होता आणि त्यामुळे त्यांनी त्याच्यावर अधिक नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न पण केला. पण माधव स्वभावाने थोडासा मोकळा, त्याला जग बघायचं होतं. जाती धर्माच्या भिंती त्याला कधी मान्य नव्हत्या. तो माणूस बघायचा, नाव नाही. याच दृष्टिकोनामुळे वडिलांशी त्याचं वारंवार वाद व्हायचे. भाऊ व्यंकटेश थोडा अबोल, वडिलांच्या अधीन राहणारा. त्याला ना माधवची स्वप्न समजायची ना त्याच्या प्रेमाचा अर्थ. पुण्याच्या कॉलेजमध्ये शिकताना माधवची ओळख झाली अंकिताशी. दोघंही एका मित्राच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात भेटले. अंकिता माधवसारखी होती, साधी, मनमिळाऊ आणि प्रेमळ. विशेष म्हणजे ती देखील त्याच जातीची होती. त्यामुळे माधवला वाटलं की कदाचित यावेळी घरच्यांना समजणं सोपं जाईल. अंकिता एकदम घरच्यांवर प्रेम करणारी मुलगी होती, पण तिनं माधववर विश्वास ठेवला आणि दोघांनी तीन वर्षे एकमेकांशी मनापासून प्रेम केलं. एकमेकांसाठी वेळ काढत, स्वप्न रंगवत, छोट्या छोट्या गोष्टीवर हसत दोघं जगत होती. जेव्हा त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला तेव्हा घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण माधवच्या वडिलांनी ऐकूनही न ऐकल्यासारखं केलं. त्यांना प्रेमविवाह मान्य नव्हता. जरी मुलगी त्याच जातीतील असली तरीही घरात आम्ही ठरवल्याशिवाय काही चालत नाही हे त्यांचं ठाम मत. अखेर माधव आणि अंकिताने तीर्थक्षेत्री आळंदीत जाऊन लग्न केलं. लग्नानंतर त्यांनी पुण्यात एका छोट्याशा खोलीत संसार सुरू केला.
त्यांचं प्रेम चांगलं फुलत होतं. माधव एका प्रायव्हेट कंपनीत नोकरी करत होता आणि अंकिता घर सांभाळत होती. दिवस होता रविवारचा. माधव आणि अंकिता सकाळी उठून एकत्र चहा घेत होते. माधवच्या मोबाईलवर वडिलांचा कॉल आला. गावात ये जरा, काही बोलायचंय, एवढं सांगितलं. माधवचा चेहरा क्षणभर गंभीर झाला. काही वाईट बोलणार नाहीत ना? अंकिताने विचारलं. नाही ग, फक्त बोलवलंय, कदाचित आत्ता स्वीकारत असतील, असं म्हणून तो हसला. माधवला सोडताना म्हणाले, लवकर परत या, संध्याकाळी भजी करणार आहे. माधव हसत निघून गेला. त्याला काय माहीत होतं की ही त्यांची नजर शेवटची असेल. गावात पोहोचल्यावर रघुनाथराव अवकळेनं माधवला शेतात भेटायला बोलावलं. तो गेला. तेथे फक्त वडील आणि भाऊ व्यंकटेश होते. शेतावर पोहोचताच वडिलांनी माधवला विचारलं, लग्न करून आलास, आता काय करतोस? माधव म्हणाला, नोकरी करतो बाबा, आम्ही दोघं खूप खुश आहोत. आणि हे ऐकून वडिलांचा चेहरा लालबुंद झाला. त्यांनी एक मुठी आवळल्या आणि त्या क्षणी व्यंकटेशने झाडामागून आणलेलं धारदार शस्त्र वडिलांच्या हातात दिलं. काही न बोलता त्यांनी माधवच्या डोक्यावर जोरात वार केला. माधव खाली पडला, ओरडला, पण दुसऱ्या क्षणी त्याच्या डोळ्यावर, मनगटावर वार झाले. शेताच्या माळरानात फक्त पक्ष्यांची किलबिल आणि माधवच्या हंबरड्याचा आवाज होता. त्या शेतात क्षणभरात रक्ताचा डोह तयार झाला. त्याचं शरीर अजूनही थरथरत होतं, पण त्याची नजर वडिलांकडे विश्वासाने बघत होती. बाबा, मी तुमचंच तर ऐकलं होतं. प्रेम केलं, पण चुकीचं काय केलं? हे त्याचं शेवटचे शब्द होते. शेजारच्या शेतकऱ्यांना रक्ताचे डाग आणि हालचाल न दिसल्यास पाहून पोलिसांना कळवलं. तत्कालीन पोलीस स्टेशनचे अधिकारी कपिल शेळके यांनी घटनास्थळी धाव घेतली. ते पोहोचले तेव्हा माधवचा मृतदेह शेतात पडलेला होता. डोकं चिरलेलं, चेहरा ओळखू न येण्याजोगा. तपास सुरू झाल्यावर काही तासातच पोलिसांनी माधवच्या मोबाईलचा कॉल डिटेल्स आणि गावकऱ्यांच्या जबाबावरून कळलं की हे हत्या बाहेरच्यांची नव्हे, तर घरच्यांनीच केलेली आहे. वडील रघुनाथराव आणि भाऊ व्यंकटेश यांना अटक करण्यात आली. अंकिता दिवसभर गोविंदच्या कॉलची वाट पाहत होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण तो परतला नाही. शेवटी तिनं फोन केला, पण तो बंद होता. सकाळी पोलीस स्टेशनमधून कॉल आला, आपका पती माधव का शव मिला है, आपको पहचान के लिए बुलाया गया है. अंकिता गडबडून पुण्याहून परभणीकडे रवाना झाली. जेव्हा तिने शवगृहात माधवचा चेहरा पाहिला, तेव्हा तिचा जीव क्षणात उद्ध्वस्त झाला. ती किंचाळून कोसळली, हे का झालं? फक्त प्रेम केलं होतं आम्ही. आणि ती सुद्धा त्याच वडिलांना देव मानत होती, ज्यांनी तिच्या संसाराची राखरांगोळी केली. पोलिसांनी खटला दाखल केला. माधवच्या मारेकऱ्यांवर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. समाजाने या घटनेची तीव्र निंदा केली. अंकिता आज एकटी आहे, पण तिच्या डोळ्यात अन अश्रूसोबत जिद्द आहे. ती म्हणते की लढेन माधवसाठी, आमच्या प्रेमासाठी आणि त्या इतर मुला मुलींसाठी जे अजूनही जातीच्या पिंजऱ्यात अडकले. त्या घटनेतून आपण काय शिकावं? माधवनं फक्त प्रेम केलं आणि त्या प्रेमात जात नव्हती, धर्म नव्हता, होती ती फक्त भावना, पण त्या भावनांना या समाजानं आणि त्याच्या स्वतःच्या घरच्यांनी पायदळीच उडवलं. किती काळ असं चालणार? एखाद्या मुलानं प्रेम केल्यावर त्याचं आयुष्य संपवावं एका बापानं? आपल्या मुलाला संपवणं म्हणजे माणुसकी संपली नाही का? ही घटना फक्त एका माधवची नाही, ही प्रत्येक माधवसारख्या स्वप्न बघणाऱ्या तरुणाची आहे. आज गरज आहे अशा प्रेमांना आधार देण्याची आणि जाती धर्माच्या भिंती पाडण्याची. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्र प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी खूप आभारी आहे. धन्यवाद.